तुमचे लॅब सोडून परत गेले, नुकसान कोणाचं आहे? जनतेचं. फूट किंवा शंभर मीटरचा सोडून पुढे हॅम जाईल,
ते करता येतं नंतर ते चेंज ऑफ स्कोपची पॉवर.
सरळ आहे, निर्णय. हे काम थांबवायचं, यांनी मंजूर केलं, काय झालं, यांनी मंजूर केलेलं.
एक्झिक्युटिव्ह ए सी सी आणि जिल्हाधिकारी साहेब शशिकांत शिंदे साहेब, आमचे रहिमतपूरचे सगळे पदाधिकारी अशी संयुक्तिक मिटिंग झाली. त्या ठिकाणी जी आम्ही अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणलं, त्यामुळे कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की या कामामध्ये चुकीच्या पद्धतीने उत्तर दिले गेले, कामं अपुरं आहेत. आणि मिटिंगमध्ये संबंधित विभागाच्या ज्यांनी उत्तर दिलं होतं त्यांनीही मान्य केलं की हे काम अपुरं आहे, परंतु उत्तर माझ्याकडून चुकून गेलं. की दोन तीन कामामध्ये त्यांना त्यांचे आम्ही दाखवल्या चुका. त्या ठिकाणी चीफ इंजिनियर साहेबांशी बोलून एक कमिटी नियुक्त करण्यात ठरलं आणि त्या कमिटीच्या माध्यमातून महिन्यामध्ये ते रिपोर्ट देऊन जे त्या ठिकाणी इस्टिमेट असेल किंवा जे ज्या कामाची अदा केली बिलं असतील त्याची बिलाची एम बीची रेकॉर्डिंग असेल आणि कोर टेस्ट काढायच्या, जे कामं ज्या पद्धतीने केली गेली त्या कोर टेस्ट काढून क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून त्या कामाची सगळी इन्क्वायरी करायची ठरली. आणि इन्क्वायरी करत असताना संबंधित विभागाच्या रहिमतपूरचे लोकप्रतिनिधी असतील, नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील, त्या त्या विभागातले लोकप्रतिनिधी बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सगळं रिपोर्टिंग तयार करायचं असं त्यांनी आश्वासन देऊन पत्र दिलं आज.
बरं, आणि मग.
शिंदे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आणि जिल्हाधिकारी आणि त्यांचे चीफ इंजिनियर महारा जे ह्याचे आहेत पी डब्ल्यू डीचे, त्यांचे त्यांनी पत्र दिल्यानंतर आम्ही उपोषण स्थगित केलं, सोडलेलं आहे.
यायला मला तालुक्यात घेऊन यावं लागतं. यायला मला तालुक्यात घेऊन यावं लागतं.